नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील माजी नगरसेवक दत्ता निकम यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या विधानसभा मतदारसंघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार तथा मंत्री छगन भुजबळ आणि प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या सूचनेनुसार येवल्यातील माजी नगरसेवक दत्ता सूर्यभान निकम यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या येवला लासलगाव विधानसभा उपाध्यक्षपदी जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार यांनी निवड केली आहे. निवडणुकांच्या तोंडावर दत्ता निकम यांना महत्त्वाची जबाबदारी दिल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आणखी वाढणार आहे. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी दत्ता निकम यांचा नियुक्तीपत्र देऊन सन्मान केला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉईड, PCOD या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिराशेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क 8793337836.